गुंजेगावच्या सरपंचपदी मीरा साळुंके पाटील यांची अविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचा माजी आमदार दिलीपराव माने यांच्या हस्ते सत्कार. गावच्या विकासासाठी काम करून मतदार व नागरिकांचा विश्वास संपादन करा, माजी आमदार दिलीपराव माने. संघर्षातून मिळणारे यश हे सतत काम करण्यास प्रेरणा देतात. गावातील मतदारांनी दिलेले मत व जनतेच्या शुभेच्छा पाठीशी घेऊन गावच्या विकासासाठी विश्वासाने काम करून गुंजगावास वैभव मिळवून देण्याचे आवाहन माजी आमदार दिलीपराव माने यांनी केले. गुंजगावच्या सरपंचपदी मीरा साळुंके पाटील यांची अविरोध निवड झाल्यानंतर संपर्क कार्यालयात त्यांचा माजी आमदार दिलीपराव माने यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी विकास पाटील, ज्ञानेश्वर साळुंके, रामहरी पाटील, रणजित पाटील, अविनाश हजारे आदी उपस्थित होते. गुंजगाव ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये मतदारांनी आपल्या पॅनलवर विश्वास ठेवून सत्ता दिली. राजकारण समाजकारणात शब्दाला किंमत असते, त्यामुळे विश्वास निर्माण होतो. आपण मोठ्या संघर्षातून यश मिळवले, आता गावासाठी चांगले काम करा आणि मतदार व जनतेचा कामातून विश्वास संपादन करा, असे माजी आमदार दिलीपराव माने यांनी सांगितले.